हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेत ना? आजची तिसरी माळ, तृतीयम चंद्रघंटेती, जिच्या डोक्यावर चंद्रकोर आहे, जी घंटेसारखी भासते म्हणून ती चंद्रघंटेती. चंद्रघंटेती ही देवी सुंदर आणि निर्भय मानली जाते. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काळ असतो. ब्रह्मचर्य, संयम, उपासना केल्याने शक्ती वाढते. आज सोमवार असल्याने देवीचं वस्त्र शुभ्र पांढरं आहे. इतर वारी ते लाल असतं. शुभ्र काही जीव घेणे. आजचा रंग मराठीत पांढरा, इंग्लिशमध्ये white आणि हिंदीमध्ये सफेद. आज तुम्ही बघताच आहात, आज मी नेसलेली साडी ही पांढऱ्या शुभ्र रंगाची आहे. पांढऱ्या शुभ्र रंगातच शुचिर्भूतपणा अभिप्रेत आहे. मग तो आचार, विचार, उच्चार सगळ्याचाच शुचिर्भूतपणा अभिप्रेत आहे. पावित्र्य, मांगल्य हा रंग दर्शवतो. या रंगाचं वैशिष्ट्य असं की हा रंग पवित्रता आणि सरळपणाचं प्रतीक मानला जातो. खरं तर पांढरा रंग तसा कुठलाच पृथक रंग नाहीये, म्हणजे कुठलाच महत्त्वाचा असा रंग नाहीये. निळा, पिवळा, नारंगी, लाल, जांभळा या सगळ्या रंगांचं मिश्रण मिळून जो बनतो तो पांढरा रंग. सात रंगांचं मिश्रण मिळून सूर्याचा सफेद म्हणजेच पांढरा प्रकाश बनलेला आहे. हा रंग प्रिय असणारे लोक शांत, सरळ आणि स्पष्ट मतवादी असतात. गानसम्राज्ञी लता मंगेशकर या नेहमी पांढऱ्या शुभ्र साड्या नेसतात. पांढऱ्या शुभ्र हिऱ्याचा लखलखाट काही औरच असतो. बगळाही पांढरा असतो आणि राजहंसही पांढरा असतो. अर्नेस्ट हेमिंग्वे यांची the ugly duckling या परिकथेवरती आधारित गदी माडगुळकरांनी लिहिलेलं एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे, तो राजहंस एक, ही माझी अतिशय प्रिय कविता आहे. तर आपल्याला सगळ्यांना बदक बनायचं नाहीये, तर राजहंस बनायचंय. पशुपक्ष्यांना काळ्या पांढऱ्या रंगाशिवाय दुसरा कुठलाही रंग दिसत नाही. म्हणूनच आपण माणसं नशीबवान आहोत. आपली दुनिया किती रंगीत असते, हो ना? रंगांचा माणसाच्या व्यक्तिमत्वावर खास प्रभाव पडतो. मोगरा, चांदणी अशी खूपशी फुलं ही पांढरी आहेत. आजची माळ ही मावशीची. आई इतकीच मावशी ही प्रिय असते. मावशी आणि भाचीचं नातं हे काही जगावेगळंच असतं.
या देवी सर्वभूतेषु चैतन्याभिधीयते, नमस्तस्यै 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 नमो नमः. देवी सरस्वती शुभ्र साडीत खुलून दिसते. शाळेमध्ये आपण जे म्हणायचो ती प्रार्थना आज आठवते. या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. तर फ्रेंड्स, असंच आपलं आयुष्य हे जे वेगवेगळ्या रंगांच्या मिश्रणाने बनलेलं आहे, तसंच तुमचं आयुष्य हे रंगीत हो ही शुभेच्छा देते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, विसरायच्या आत, धन्यवाद. minal adwait. Friends, ताजा कलम. दी अगली डकलिंग ही कथा ही अर्नेस्ट हेमिंग्वे यांची नसून हॅन्स अँडरसन यांची आहे. चुकीबद्दल क्षमस्व.